मित्रांनो नमस्कार. आपण जर शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच आहे की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला आता आपण आपल्या त्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारपासून राजधानी मुंबईत विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या पावसाळी अधिवेशनामध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा चालू आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर देखील अधिवेशनामध्ये सविस्तर चर्चा होताना दिसत आहे. महाराष्ट्राच्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन योजनेबाबत सुद्धा पावसाळी अधिवेशनामध्ये चर्चा झाली आहे. काल चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी जुनी पेन्शन योजनेच्या बाबत हा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. या प्रश्नावर उत्तर देताना सरकारकडून माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार पुढील कार्यवाही केली जाणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. अशा परिस्थितीमध्ये आता आपण जुनी पेन्शन योजनेबाबत काय प्रश्न उपस्थित झाला होता आणि सरकारने यावर काय उत्तर दिले याबाबतची थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासन सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झाले आहेत. मात्र त्यांची पदभरती जाहिरात एक नोव्हेंबर दोन हजार पाच या तारखेच्या आधी निघालेली होती. अशा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना शासनाकडून जुनी पेन्शन योजना बहाल करण्यात आली आहे. मात्र महाराष्ट्र राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघालेल्या पदभरतीनुसार एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना ही लागू नाही. राज्यातील फक्त शंभर टक्के अनुदानावर असणाऱ्या शाळांमधील शिक्षकांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ बहाल करण्यात आलेला आहे. यामुळे शिक्षक आमदार यांनी संबंधित जुनी पेन्शन योजनेसाठी पात्र पण शंभर टक्के अनुदान नसलेल्या शाळेतील शिक्षकांना सुद्धा जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे अशी मागणी केली. या संदर्भात त्यांनी काल अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला आणि यावर सरकारनं आपली भूमिकाही स्पष्ट केली. खरं तर राज्य शालेय शिक्षण राज्यमंत्री यांनी शिक्षक आमदार यांना यांच्या प्रश्नाला उत्तर देताना असे सांगितलं की शंभर टक्के अनुदानावर नसणाऱ्या शाळांमधील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सेवेत रुजू झालेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ देण्याबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिकाही प्रलंबित आहे. दरम्यान या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पुढील कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती देखील शिक्षण राज्यमंत्र्यांकडून यावेळी देण्यात आलेली आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.